नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार आणि कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत संपूर्ण.
कॉटन मार्केट केंद्रात कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क वाढल्यामुळे देशातील बाजारात कापसाचे भाव कमी झाले आहेत. असले तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. C C I cotton corporation of India ऑक्टोबरमध्ये कापसाची खरेदी सुरू करणार आहे. तसेच केंद्राने कापसाला अकरा टक्के आयात शुल्क काढल्यामुळे देशातील बाजारात कापसाचे भाव कमी झाले आहेत. असले तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. C C I cotton corporation of India ऑक्टोबरमध्ये कापसाची खरेदी सुरू करणार आहे. तसेच सी सी आय जास्त खरेदीसाठी तयार असून शेतकऱ्यांनी घाबरून विक्री किंवा करू नये, असे आवाहन सी सी आयचे अध्यक्ष ललित येत नाही.
देशातील बाजार सध्या शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी बाजारात.
त्यामुळे बाजार समित्यांकडे कापूस बाजारातील हालचालीचा परिणाम दिसून येत आहे. परंतु सी सी आय आणि हजर बाजारातील कापसाचा भाव कमी झाला आहे. सी सी आयने आपल्या कापूस विक्री दर खंडीमागे अकराशे रुपयांनी कमी केला आहे. एक खंडी म्हणजे तीनशे छप्पन किलो असते. तसेच हज हजर शेतकऱ्यांना कापूस ऑक्टोबरपासून बाजारात दाखल होईल, तर नोव्हेंबरपासून आवकचा डब दबाव वाढेल. या काळात बाजारातील दर दबावात येण्याची शक्यता आहे. बाजारात दर कमी झाल्यानंतर सी सी आय कापसाची खरेदी करेल. सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी बाजारात खरेदी असेल तर यंदा गेल्या वर्षापेक्षा कापसाची खरेदी जास्त होऊ शकते, याचा अंदाज आम्ही आधीच बांधला आहे. सी सी आय जास्त कापूस खरेदीसाठी तयार आहे. जास्त खरेदीसाठी अडचणी येणार नाहीत. कोरोना काळात दोनशे दोनशे लाख गाठी. दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात सी सी आयने देशभरात शंभर लाख गाठी कापसाची खरेदी केली आहे होती. यापैकी त्र्याहत्तर लाख गाठी कापूस विकला. आता सी सी आयकडे सत्तावीस लाख गाठी कापूस आहे. नव्या हंगामात खरेदीला तयार होण्यासाठी हा कापूस सप्टेंबरपर्यंत विकण्याचा प्रयत्न आहे. सी सी आयचा कापूस विक्रीचा भाव दैनंदिन बाजारावर अवलंबून आहे. मागील दोन दिवसात अडीच खंडीचे भाव अकराशे रुपयांनी कमी केले आहे, असेही श्री गुप्ता यांनी स्पष्ट केले. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजार समितीचे भाव. वरोरा लोकल आवक सहाशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे तर किमान दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तसेच सावनेर बाजार समिती जास्त प्रत आवक सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे.
बाजार समिती नागपूर, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आवक पाचशे क्विंटल. कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. यवतमाळ कृषी उत्पन्न बाजार समिती, आवक एकशे दहा क्विंटल, जात लोकल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.